म्हसवडमध्ये मंत्री चषक 2025ला भव्य सुरुवात. फटकेबाजीनं मैदान दणाणले. मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते स्पर्धेचा जल्लोषात शुभारंभ. vision24taas news, Mhaswad प्रतिनिधी अहमद मुल्ला. क्रीडाप्रेमी म्हसवडकरांसाठी रविवारची रात्र अविस्मरणीय ठरली. म्हसवड शहराच्या मध्यवर्ती बाजार पटांगणावर मंत्री चषक 2025 night plastic ball auction cricket स्पर्धा जल्लोषात सुरू झाली. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते या भव्य स्पर्धेचं उद्घाटन झाले. मंत्री गोरे मैदानात दाखल होताच प्रेक्षकांचा जय जयकारनं संपूर्ण पटांगण दणाणून गेले. उद्घाटनानंतर त्यांनी स्वतः बॅट हातात घेतली आणि पहिला फटका मारत कार्यक्रमाला रंगत आणली. राजकारणात असे फटाकेबाज आणि मैदानातही तुफान चौकार, षटकार असे दृश्य त्या क्षणी पाहायला मिळाले. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय धट, डॉक्टर वसंत मासाळ, माजी नगरसेवक अखिल काजी, संग्राम शेटे, संजय सोनवणे, शंकर विरकर, अप्पा पुकळे, करुणा भैया पोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आयोजक समितीनं सांगितले की या स्पर्धेत म्हसवड व परिसरातील नामांकित क्रिकेट संघ सहभागी झाले असून रात्रीच्या प्रकाशात रंगणारे सामने प्रेक्षकांसाठी क्रीडा महोत्सव समान ठरत आहे. मैदानाभोवती रंगीत लाइटिंग, प्रेक्षकांसाठी खास गॅलरी व थेट प्रक्षेपणाची व्यवस्था अशी दिमाखदार तयारी करण्यात आली आहे. उद्घाटनानंतर मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हसवडचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी मंदिरात जाऊन सुरू असलेल्या शाही विवाह सोहळ्याचं दर्शन घेतले. मंदिर परिसरात भाविकांशी संवाद साधत त्यांनी पुढील धार्मिक व सामाजिक कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. स्पर्धेच्या आयोजनामुळे म्हसवड शहरात उत्साह, प्रकाश आणि एकतेचं वातावरण निर्माण झालं असून रात्रीच्या थंड हवेतही क्रिकेटप्रेमींनी जल्लोषाचं तापमान वाढवलंय.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी vision24तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.